नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक. तर काय बातमी आहे सविस्तर जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत आपलं गर्व महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करायला देखील विसरू नका. मराठा समाजासाठी आंदोलन करते मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा घेऊन गेल्या दहा महिन्यापासून या ठिकाणी लढत आहे आणि या ठिकाणी सरकारकडून गेल्या दहा महिन्यापासून अनेकदा वेळ घेऊन सरकार आम्ही संपूर्ण काम करू असं आश्वासन सरकारने या ठिकाणी दिलेलं होतं. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाचं हत्यार उपसल्याने पुन्हा एकदा सरकारला या ठिकाणी एक महिन्याचा अल्टिमेटम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. येत्या तेरा तारखेपर्यंत सरकारने जर मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर मनोज जरांगे पाटील यांना कोकणातून पुन्हा एकदा मोठा पाठिंबा या ठिकाणी दिसून आलेला आहे आणि सरकारकडे आता दिलेल्या वेळामध्ये फक्त दहा ते बारा दिवस या ठिकाणी बाकी राहिलेले आहेत आणि या टायमात सरकारने लवकरात लवकर सगळे सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी करावी या ठिकाणी असा मराठा समाजाचं मत आहे. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेच्या राज्यातील सर्व जागा लढवणार असा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. या निर्णयाला आता कोकणातून देखील मोठा पाठिंबा मनोज जरांगे पाटील यांना मिळालेला आहे. मुद्द्याला घेऊन राज्यात राजकारण सध्या ढवळून निघालेलं आहे. तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये या मागणीला घेऊन ओबीसी समाजाचे नेते आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे राज्यातील मराठा विरुद्ध ओबीसी असे दोन गट या ठिकाणी उभे राहिल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर यावरतून मित्रांनो, मराठा समाज आता पुन्हा एकदा जरांगे पाटलाच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे आणि सरकारकडून येत्या तेरा तारखेपर्यंत नेमकं काय होणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर तत्पूर्वी नवीन अपडेटसाठी आणि ताज्या घडामोडीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.